भाऊ, उद्या मुख्यमंत्री यांची जाहीर सभा पहिल्यांदा जळगाव जिल्ह्यामध्ये भुसावळ या ठिकाणी होत आहे, काय बोलणार याविषयी?
खरी गोष्ट आहे की आजच मुख्यमंत्र्यांनी सभा घ्यायला सुरुवात केलेली आहे. नंदुरबारला म्हणजे शहाद्याला त्यांची सभा होणार आहे. शहाद्यावरनं ते इथे येणार आहे. जळगाव जिल्ह्यातील ही पहिली त्यांची सभा असणार आहे, एकमेव सभा असणार आहे जिल्ह्यासाठीची. सगळ्या उमेदवारांना आम्ही इथे बोलवतो आहे, जे जे नगराध्यक्षपदाचे इच्छुक आहे आणि नगरसेवकपदाचे आहे त्या सगळ्यांना इथं बोलवलं गेलेलं आहे आणि त्या सगळ्यांसाठीची ही सभा आहे. आणि या सभेतून सगळेजण ऊर्जा घेतील आणि आपापल्या भागामध्ये जाऊन निश्चितपणे पक्षाला मजबूती देतील आणि 100% यश हे भारतीय जनता पार्टीला मिळेल.
जसं भुसावळ शहरामध्ये आपली मिसेस पत्नी सौ रजनी सावकारे हे उभे आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीतर्फे खूप मोठ्या प्रमाणात जोर लावण्यात येत आहे, तर काय बोलणार याविषयी? विजय नक्की कोणाचा?
लोकशाही आहे, इथे सत्ताधारी विरोधक हे चालूच असतं. एक माणूस उभा राहतो, त्याच्या विरोधात दुसऱ्या पक्षाचे लोक उभे असतात. लोकशाहीमध्ये हे चित्र काही वेगळं नाही आहे आणि इथेही महाविकास आघाडीतर्फे उमेदवार देण्यात आलेले आहे. ते त्यांच्या परीने काम करतील, आम्ही आमच्या परीने काम करतील. यावेळेसही लोकसभा असेल, विधानसभा असेल, प्रत्येक वेळी भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी लोक उभे राहिलेले आहेत. आदरणीय रक्षाताई खडसे यांना खासदार म्हणून निवडून दिलं, मला आमदार म्हणून निवडून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे नगराध्यक्ष म्हणून रजनी सावकारे यांनाही निवडून देतील आणि आमच्या बाकीच्या उमेदवारांनाही लोक निवडून देतील अशी मला पूर्ण खात्री आहे.